नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. तर आज मी इथे Desiccated coconut बनवणार आहे. जसं आपल्या मार्केटमध्ये मिळतं त्या पद्धतीने मी बनवणार आहे. तर इथे मी दोन नारळ फोडून घेतलेले आहेत, छान स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता मी ते छान असे वाफवून घेणार आहे. अशा पद्धतीने मी या भांड्यामध्ये हे नारळ फोडलेले ठेवलेले आहेत, ते आता मी वाफवून घेणार आहे. इथे मी पाणी उकळवायला ठेवलेलं आहे. आता हे त्याच्यावर भांडं ठेवणार आहे. हे असं झाकण ठेवून हे दहा ते पंधरा मिनटासाठी मी वाफवून घेणार आहे. इथे आता आपली दहा ते पंधरा मिनटं झालेली आहेत. मी आता हे गॅस बंद करते आणि एका प्लेटमध्ये हे वाट्या काढून घेते. आता इथे मी एका प्लेटमध्ये ह्या नारळाच्या वाट्या मी काढून घेतलेल्या आहेत. आता ह्या मी पूर्णपणे थंड करून घेणार आहे आणि त्यानंतरची पुढची प्रोसेस मी तुम्हाला दाखवते. इथे आपलं हे नारळ थंड झालेलं आहे आणि याच्यावरची जे कवच होतं ते काढून घेतलेलं आहे. आता हे मी स्वच्छ पुसून घेणार आहे टिश्यू पेपरने. ते कुठे पाण्याचा अंश वगैरे राहणं राहायला नको असं. अशा पद्धतीने मी हे स्वच्छ टिश्यू पेपरने पुसून घेतलेलं आहे. आता ह्याच्यावरचं हे कवच कसं काढायचं ते तुम्हाला मी दाखवते. आता हे आपण हे पिलरच्या साईडने देखील काढू शकतो. इझिली निघतं हे. दुसरी एक पद्धत तुम्हाला दाखवते. सुरीच्या साहाय्याने देखील हे काढता येतं.
दुसरी पद्धत दाखवते मी तुम्हाला. किशनीच्या साईडने देखील हे बघू शकता, अशा पद्धतीने मी हे काढून घेणार आहे. अशा पद्धतीने मी हे सगळे काढून घेते. अशा पद्धतीने मी हे वरचं साल सगळी काढून घेतलेली आहे. आता हे मी स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेणार आहे. आता हे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता मी हे टिश्यू पेपरने कोरडे करून घेणार आहे. कुठेही पाण्याचा अंश ठेवायचा नाही. अशा पद्धतीने मी हे कोरडे करून घेतलेले आहेत. आता याचे मी काप करून घेते. तर याचे मी असे काप करून घेणार आहे. बघू शकता तुम्ही, हे अशा पद्धतीने मी सगळे काप करून घेते. इथे बघू शकता मी हे सगळे कट करून घेतलेले आहेत. आता हे मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे, पण ते कशा पद्धतीने करायचं ते मी तुम्हाला दाखवते. मिक्सरला फक्त हे हे जे बटन आहे ते चालू बंद चालू बंद अशा पद्धतीने हे बारीक करून घ्यायचं आहे. असं करायचं नाही, नाहीतर ते पूर्णपणे बारीक होईल आणि त्याला पाणी सुटेल. त्यामुळे फक्त हे असं चालू बंद चालू बंद करून करून घ्या. तर इथे बघू शकता मी या पद्धतीने बारीक करून घेतलेलं आहे. पूर्णपणे एकदम पण पेस्ट करायची नाही, या पद्धतीने ठेवायचं. आता मी याच्यातलं अर्ध आहे ते डेली यूज यूजसाठी मी एक एअरटाईट डब्यामध्ये काढून ठेवणार आहे. म्हणजे ते पंधरा दिवस तरी फ्रीजमध्ये चांगलं राहतं आणि जे अर्धं उरेल त्याचं मी एक गरम करून घेणार आहे.
आता इथे मी एक पॅन घेतलेला आहे. मी गॅस चालू केलेला नाही आहे, कारण आपल्याला पॅन गरम करून घ्यायचं नाही आहे. आता मी गॅस चालू करून घेणार आहे आणि हे याच्यामध्ये घालून घेणार आहे. गॅस अगोदर चालू करायचं नाही किंवा पॅन गरम करून घ्यायचं नाही. आता मी हे मंद आचेवर सतत ढवळत मी डेसिनेटेड कोकोनट तयार करून घेणार आहे. हे असं सतत ढवळत राहायचं, म्हणजे ह्याच्यातलं पाणी येते कमी होतं. तुम्ही इथे बघू शकता पाणी ह्याच्यातलं कमी झालेलं आहे आणि मी हे सतत ढवळत आहे, नाहीतर मग ते खाली करपण्याची शक्यता असते. ड्राय होत आलेलं आहे. अशा पद्धतीने हे आपलं डेसिनेटेड कोकोनट रेडी झालेलं आहे. या प्रोसेसला मला दहा ते पंधरा मिनटं झालेले आहेत. आता हे मी पूर्णपणे थंड करून घेणार आहे. आता मी गॅस बंद करते. हे पूर्णपणे मी थंड करून एअरटाईट डब्यामध्ये पॅक करून घेणार आहे. अशा पद्धतीने मी हे एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. हा ओला नारळ आहे. हे याच्यामध्ये आणि याच्यामध्ये खूप फरक आता आहे झालेला आहे. आता इथे हे बघू शकता, अगदी मार्केटला मिळतं त्या पद्धतीने हे झालेलं आहे. अशा पद्धतीने तुम्ही एकदा हे करून असं या पद्धतीने तुम्ही करून बघा. मार्केटमधून विकत आणण्याची तुम्हाला गरजच लागणार नाही. तर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.